नमस्कार, मी निहाल ढालायत आपलं सहर्ष स्वागत करतो N51 न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कोरोची येथील किसनराव आवळे विद्यालयात जल्लोष 2026 सोहळा दिमाखात संपन्न. कोरोची येथील किसनराव आवळे बाल मंदिर प्राथमिक व माध्यमिक विद्यालयाचा वार्षिक बक्षीस वितरण समारंभ आणि विविध कलागुण प्रदर्शन सोहळा म्हणजे जल्लोष 2026 अत्यंत उत्साहात, शिस्तबद्ध आणि भव्य वातावरणात संपन्न झाला. या सोहळ्याने संपूर्ण कोरोची परिसर सांस्कृतिक रंगात न्हाऊन निघाला होता. कार्यक्रमाच्या पहिल्या सत्रात वार्षिक बक्षीस वितरण सोहळा पार पडला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून इचलकरंजी महानगरपालिकेचे उपसभापती माननीय श्री अनिल डाळे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नगरसेविका सो क्रांतिताई आवळे होत्या. यावेळी शैक्षणिक, क्रीडा आणि सांस्कृतिक क्षेत्रात विशेष प्रावीण्य मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष मान्य श्री अब्राहिमजी आवळे साहेब व माननीय संजय शिंदे मेजर, भारत मोटे, भाऊसाहेब तलवार आणि माजी मुख्याध्यापक महम्मद रफिक मुजावर सर यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या दुसऱ्या सत्रात आयोजित जल्लोष 2026 या सांस्कृतिक सोहळ्याचे उद्घाटन इचलकरंजीचे महापौर उदय आनंदराव धातुंडे यांच्या हस्ते झाले. या सत्राचे अध्यक्षपद माजी आमदार माननीय श्री राजीवजी आवळे साहेब यांनी भूषवले. यावेळी शिवशाहू आघाडी प्रमुख मदन कारंडे, जिल्हा परिषद सदस्य राहुल आवळे, कोरोचीचे लोकनियुक्त सरपंच डॉक्टर संतोष भोरे, पंचायत समिती सदस्य सुमेध सनी ओऊळकर, तारदाळच्या पंचायत समिती सदस्या प्रियंका खोबरे, नोहादादा आवळे आणि शाहू आवळे आदी मान्यवरांची उपस्थिती लक्षणीय होती. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या विविध नृत्यांनी, लघुनाटिकांनी आणि देशभक्तीपर गीतांनी प्रेक्षकांची मने जिंकली. विशेषतः सामाजिक संदेश देणाऱ्या पथनाट्यांना उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात उत्स्फूर्त दाद दिली. आपल्या पाल्यामधील सुप्त गुण पाहून पालक वर्गही भारावून गेला होता. या सोहळा यशस्वी करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज विधी विद्यालयाचे प्राचार्य, किसनराव आवळे विद्यालयाचे मुख्याध्यापक, व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले. शिस्तबद्ध नियोजन आणि भव्य रंगमंच यामुळे जल्लोष 2026 हा परिसरातील सर्वात यशस्वी गॅदरिंग ठरल्याची चर्चा नागरिकांमध्ये होती. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 news.